हा आहे स्वानंदी मॅडमचा मेकअप बॉक्स. नाही मॅडम, इकडे नका कॉन्सन्ट्रेट करू तुम्ही, प्लीज तिकडे तुमच्या मेकअप बॉक्सवरती, प्लीज प्लीज प्लीज. हे घ्या, हे घ्या, काढा याच्यामधले प्रोडक्ट. तुम्हाला काय काय लागतात तर मला सांगा, मी तुमचं मेकअप करून देते. करा, स्टार्ट करा मॅडम, करा ना, करा. लाजू नका, लाजू नका, अजिबात लाजू नका. खेळायचं मॅडमला? खेळायचं तुम्हाला? अगं बाई, हळू खेळा हां मॅडम. खेळता खेळता व्यवस्थित काढा हं प्रोडक्ट. बघसाल त्याच्यामध्ये तुमचं बोट वगैरे जाईल. हळूहळू करा, बघसाल, हळूहळू बघसाल. असा काही ब्रँडेड तुमचा बॉक्स नाही आहे मेकअपचा, लोकल मार्केटमधूनच आणलेला आहे मॅडम तुमचा. करा मॅडम, स्टार्ट करा. खेळायचं तुम्हाला? खेळायचं? खेळून घ्या ना, काही प्रॉब्लेम नाही, खेळून घ्या, घ्या खेळून. काय झालं? कुठे जायचं तुम्हाला? कुठे निघाली तुमची स्वारी? आधी मला मेकअप सांगून द्या कोणतं करू, म्हणजे कसं होईल, मी तुम्हाला मेकअप करून देईल. हां, अरे बापरे, ओरडू नका प्लीज, मी तुम्हाला सॉरी म्हणते, पण प्लीज मला मेकअप सांगा ना कोणतं करू. सांगा सांगा, हो हो, सांगा सांगा. हां उघडा, करा करा, पटकन करा मॅडम, मला आणखी पण काम आहे. करा. कोणती पावडर, कोणती बॉडी लोशन ते सांगा मला मॅडम. तुम्ही मग खेळा प्लीज मॅडम, प्लीज तुम्ही मला सांगा आधी, मला सांगा प्लीज. हे घ्या, मला सांगा आधी तुम्ही काय करायचं, प्लीज प्लीज मला मेकअपचं सांगून द्या, मग तुम्ही कुठेही जा. Ma'am please, ma'am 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 please please ma'am please ma'am please मेकअपचं सांगा ना प्लीज. हे घ्या ना madam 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 please ma'am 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 खाली नका उतरू प्लीज प्लीज. सांगा मॅम प्लीज, काय काढायचं तुम्हाला? बरं बरं, द्या काढून द्या, मी करून देते तुम्हाला मेकअप. अच्छा, तुमच्या मेकअप बॉक्समध्ये अच्छा बॉटल आहे पाणी प्यायची. अच्छा अच्छा, ती मग प्या तुम्ही पाणी, मला आधी मेकअपचं सांगून द्या ना. हो हो, सांगा सांगा, ओरडू नका प्लीज, सॉरी म्हणते मी तुम्हाला, ओरडू नका. काढा दुसरं, काय काढायचं तुम्हाला? हो हो, अच्छा, तिकडनी नाही का, इकडनी निघेल बहुतेक. अच्छा, तिकडनीच काढायचं का तुम्हाला? काढा. काय काढायचं तुम्हाला? काढा ना प्लीज, लवकर काढा ना, माझ्याकडे वेळ नाही आहे. काढा.
गाणं म्हणताय तुम्ही? अच्छा, काढा ना प्लीज, प्लीज मॅडम, काढा ना madam, please madam, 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 सांगा ना कोणतं पावडर वगैरे सांगा ना पटकन, मला जायचं. सांगा, हां सांगा पटकन सांगा, मग मी कसं तुमचं मेकअप करून देते आणि मग मला दुसरे पण कस्टमर अटेंड करायचे आहेत ना. घे पटकन, सॉरी, घ्या पटकन, घ्या मॅडम. ओके, कशाची डबी काढली तुम्ही? बोरोलिन. आपल्याला नाईट केअर नाही करायचं मॅडम, आपल्याला डे केअरच करायचं आहे. तुम्हाला म्हणजे दुपारचेच प्रोडक्ट द्या काढून. नाही नाही, खाऊ नका मॅडम, प्लीज खाऊ नका. This is a bad habit, please नका खाऊ. ओके, पावडर वगैरे तुम्ही मला कोणती लावायची, लूज लावायची, काय लावायचं सांगून द्या ना. ते फ्लावरनी लावायची की हाताने लावायची की कापडाने लावायची? मॅडम, ए मॅडम, अगं नका खाऊ, नका खाऊ प्लीज. मॅडम, दुसरे प्रोडक्ट काढा तुम्ही प्लीज, माझ्याकडे वेळ नाही आहे ना, वेळ नाही आहे ना माझ्याकडे. नाही तुम्ही गाणं वगैरे ते भजन वगैरे मग करा, नाही तुम्ही ते भजन मग करा प्लीज. मला प्रोडक्ट काढून द्या, म्हणजे कसं मी मेकअप करून देते तुम्हाला. बस एकच एक मेकअप प्रोडक्ट काढता का तुम्ही? दुसरं काढा ना, काढा ना प्लीज, काढा ना. अगं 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 अगं, काय हो मॅडम, काय तोंडामध्ये टाकता तुम्ही? एवढ्या मोठ्या सिनियर मॅडम तुम्ही. नका अजिबात तुम्ही असं काही नका करू. हे घ्या, मला प्रोडक्ट काढून द्या पटकन, मग मला जायचं, नाही तर मी मेकअप नाही करून देईल तुमचं. दाखवा, ते नाही लावायचं आहे. नाही म्हटलं मी, दाखवा माझ्याकडे. चला घ्या बरं पटकन, दुसरं प्रोडक्ट काढा बरं, काढा पटकन. मॅडम, अहो मॅडम, कुठे चालल्या तुम्ही? कुठे चालली तुमची स्वारी? मेकअप करून घ्या ना आधी, मग जा ना. कुठे जायचं तुम्हाला? माझ्याकडे यायचं तुम्हाला? कशासाठी?
अगं बाई, इथे यायचं तुम्हाला? पाणी आहे त्याच्यामध्ये, तुम्ही पाणी मग प्या. आधी मला मेकअप करू द्या लागत होतं, मग सगळं करायला लागत होतं, तुमचं आटपून घ्यायला लागत होतं. नाही, तुम्ही अजिबात खेळण्याकडे लक्ष नका देऊ. आणखी तुम्हाला दिसली ती बोरोलिनची डब्बी? चला जा बरं पटकन, द्या बरं प्रोडक्ट काढून. अगं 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 बाई, काय करावं या मॅडमचं. घ्या मॅडम पटकन आता, कारण आता मला जास्त वेळ नका घालू माझा. अच्छा, आधी वेणी घालायची तुम्हाला, पण तुम्हाला असे काही विशेष केस तर नाही आहे, कसं द्यायची तुमची हेअरस्टाईल करून? अच्छा, द्या ठेवून, दुसरी काढा, दुसरं प्रोडक्ट सांगा पटकन मॅडम. स्वानंदी मॅडम, हां दुसरं काढा प्लीज. हां काढा पटकन, म्हणजे कसं मला जायचं ना. हो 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 हो, ओरडू नका. अच्छा अच्छा, बघसाल उलटं नका करू मेकअप बॉक्सला. अगं बाई, नाही करायचं का तुम्हाला मेकअप? नाही करायचं? कुठे जायचं तुम्हाला फिरायला? कुठे जायचं? राहू द्या मग आता, तुमचा मेकअपच राहू द्या. मी चालले. हा मी चालले. अच्छा, तुम्हाला उभं राहायचं का? उभं राहायचं तुम्हाला? कशासाठी उभं राहायचं तुम्हाला? कशासाठी? हो मॅडम, बघसाल हळू हळू हळू. चला मग मेकअप काही करू नये आपण. मी चालले. हा मी चालले, बाय बाय करून द्या मग आम्हाला. बाय बाय कर मॅडम, बाय करा, बाय. अच्छा, बाय पण नाही करायचं, रागवलं वाटते बहुतेक. Okay bye bye. Okay, it's okay.